Hello guys, welcome back to my YouTube channel. माझं नाव सिद्धी आहे आणि आज मी बनवणार आहे कोळंबीचा रस्सा झणझणीत. सो let's go, आता बघूया आपण. हे कोळंबी आहे, ह्याला मी धुवून वगैरे घेतलेलं आहे, याच्यात त्याचे काळे वगैरे डाळ असतात ते सगळं मी काढलेलं आहे. सो आता आपण ह्याला थोडंसं मॅग्नेट करूया. त्यासाठी लागणार आहे मीठ, चवीनुसार मीठ. मीठ टाकणार आहोत आपण. थोडीशी हळद टाकतोय आपण याच्यामध्ये, हळद टाकणार आहोत. नंतर मग आपण त्यानंतर आता लिंबू पण ॲड करणार आहोत त्यामध्ये. आता यामध्ये आपण लिंबू ॲड करूया. जास्त नाही, अर्धा लिंबू घ्यायचा आहे. ह्याला आता आपण चांगल्यापणे मॅग्नेट करूया, कोट करून घेऊया म्हणजे. आणि ह्याला एक 10 मिनटं तरी आपण आहे ना साईडला ठेवूया. आता हे जोपर्यंत साईडला हो राहील मॅग्नेट, हे बघा, असं चांगलं मॅग्नेट करून घेऊया. आणि तोपर्यंत आपण वाटणाची तयारी करूया. जसं मी म्हणाले वाटणाची तयारी करायची आपल्याला, तर मी एक बारीक कांदा घेतलेला आहे बारीक कट करून, आणि मग एक टॅमॅटो घेतलेला आहे बारीक कट करून मी. आणि आता त्यामध्ये आपण कोथिंबीर टाकणार आहोत थोडीशी. आणि नंतर मग आपण काही मिरच्या ॲड, मी 2 मिरच्या घेतल्या आहेत, तुम्हाला जसं तिखट वगैरे वाटेल तसं तुम्ही करा. आणि मी एक 4-5 आलं लसूण घेतलेलं आहे, ह्याच्यामध्ये 2-3 आल्याचे तुकडे मी घेतलेले आहे यामध्ये. आणि आता आपण थोडं याच्यामध्ये जिरं ॲड करणार आहोत. जसं तुम्हाला जिरा आवडत असेल तर तुम्ही टाका, मी टाकते आहे जिरा. सो आता आपण ह्याला थोडंसं पाणी ॲड करून आपण ह्याचं वाटण करून घेऊया. हाय गाईज, सो आता आपण हे जे आपण मॅग्नेट केलेलं ना ते आपण थोडंसं फ्राय करून घेऊया. फ्राय म्हणजे याच्यातलं आपण जे आपण ग्रेव्ही बनवणार आहे तर कसं होतं, आपण कधी ग्रेव्ही बनवतो ना तर कोळंबीचं जे कच्चापणा असतो ना त्याचं स्मेल वगैरे ते सगळं येतं. सो म्हणून आहे ना मी ह्याला थोडं फ्राय करून घेते. हे बघा, इथे दिसते तुम्हाला तेल, तर यामध्ये आपण हे सगळं टाकून घेऊया. आता आपण हे सगळं टाकून घेतलेलं आहे चांगलं तेलामध्ये. थोडंसं आपण ह्याला ना फ्राय करून घेऊया, म्हणजे कसं जो कच्चापणा असतो, जे याच्या कोळंबीचा जो स्मेल असतो ना ते सगळं निघून जाईल. तर आपण हे अगर आपलं थोडंसं नॉर्मली, जास्त पण नाही करायचं आहे, थोडंसं हे झालं ना की त्यानंतर आपण आता ग्रेव्हीकडे घेऊया, ग्रेव्ही बनवायला घेऊया आपण. आता थोडंसं ह्याला होऊ दे आणि ह्याला थोडंसं फास्ट करायचं, म्हणजे हे पटकन, ह्याला जास्तही म्हणजे हे नाही करायचं, थोडा टाईम आपण ठेवूया ह्याला थोडं, नंतर मग आपण एकदम हे करून घेऊया. ओके, आपण हे करायला घेऊया. तेल चांगलं कडकडीत तापलेलं आहे, याच्यामध्ये हा मी लाल मसाला टाकलेला आहे, हा मालवणी मसाला आहे. तुम्हाला जसं तिखट वगैरे पाहिजे तसं तुम्ही करा. आणि मी याच्यामध्ये जरा धनेचं हे पावडर पण टाकलेले आहे. ह्याला आपण आता चांगल्यापैकी असं हे करून घेऊया. मी माझ्या तिखटच्या अनुसार वगैरे करते सगळं काही. हे झालेलं आहे. तर आता आपण याच्यामध्ये चवीनुसार मीठ टाकूया. आपल्याला लक्ष द्यायचं आहे, कारण आपण जेव्हा हे केलेलं फ्राय वगैरे केलं तेव्हाही आपण त्याच्यामध्ये मीठ म्हणजे हे केलेलं आहे, लावलेलं आहे हळद मीठ वगैरे. तर थोडंसं आपण ते लक्ष दिलं पाहिजे त्याच्यामध्ये.
चवीनुसार हळद टाकते. जसं कोणाला टाकायचं असेल त्यांनी टाका, त्यांना नाही टाकायचं त्यांनी नका टाकू. हे आता तुम्ही बघत आहात, हे चांगल्यापैकी होत आहे. आता आपण ते जे आपण हे केलेलं वाटण केलेलं ते आपण मिक्स केलं तेलामध्ये. आता ह्याला आहे ना चांगलं, ह्याच्यामध्ये काही पाणी वगैरे ॲड करायचं नाही. आता ह्याला चांगलं घट्ट होऊ दे, ह्याचं थोडंसं तेल सुटू दे ह्याला, तोपर्यंत आपण करत राहायचं थोडंसं. ह्याला ह्याचं थोडंसं तेल निघालं ना त्यानंतर आपण याच्यामध्ये गरम पाणी ॲड करणार आहोत. आणि गरम पाणी आपण काय ॲड करतो, काही काही जण असं साधं पाणी यूज करतात. मी गरम पाणी यूज करते, कारण गरम पाणी यूज केल्याने ना म्हणजे बोलतो ना रस्सा वेगळीकडे होत नाही, कोळंबी वेगळीकडे होत नाही, चांगलं एकजीव होतं, सगळे मसाले शिजतात पण. सो म्हणून आता तुम्ही बघत आहात ते कसं थोडं थोडं तेल बाहेर जाते. आपण ह्याला करत राहूया. आता हे झालं की मग मी तुम्हाला दाखवते. आता आता आपण करत होतो ना त्यामध्ये आता मी हे कोलंबी ॲड केलेले आहे फ्राय. आता ह्याला थोडंसं आपण आता ह्याला बबल्स पण येत आहे, तर यामध्ये आपण आहे ना थोडं गरम पाणी ॲड करूया. जेवढं तुम्हाला ग्रेव्ही पाहिजे ना त्यानुसारच तुम्ही म्हणजे पाणी यूज करा असं मी बोलते. कारण आता हे बघा, हे एवढं आहे, एवढं पाणी मी पण म्हणजे थोडं गाढं करायचं आहे मला पण. सो आता आपण थोडंसं आता ह्याला कड काढून घेऊया. आणि कड काढून झाले की आपण आपलं कोळंबीचा रस्सा रेडी आहे. ही ग्रेव्ही ही रेडी झालेली आहे, तुम्ही बघू शकता. आपण जेव्हा पाणी टाकलं तेव्हा किती म्हणजे पाणी पाणी होतं आणि आता आपण ते किती म्हणजे थिक केलेलं आहे बघा. अशा प्रकारे आपला कोळंबीचा रस्साही रेडी झालेला आहे. तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल तर लाईक सबस्क्राईब करायला विसरू नका.